नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या विचार वर्तुळ यूट्यूब चॅनलवर. मी बालाजी. आज आपण बोलणार आहोत त्या बातमीबद्दल जिच्याने संपूर्ण देश हादरला आहे. ती म्हणजे तिरुपती बालाजी मंदिराच्या लाडू प्रसादात वापरल्या जाणाऱ्या भेसळयुक्त तूप घोटाळ्याबद्दल. Tirumala Tirupati Devsthanam म्हणजे भगवान व्यंकटेश्वराचं पवित्र स्थळ, जिथे दरवर्षी लाखो भक्त दर्शनासाठी येतात आणि तिथे प्रसाद म्हणून जो लाडू मिळतो तो लाखो भक्तांच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. पण कल्पना करा, जर त्या पवित्र लाडूत वापरलेलं तूप हे भेसळयुक्त निघालं तर भक्तांच्या श्रद्धेला नक्कीच ठेस पोहोचला आहे. सी बी आयच्या ताज्या रिपोर्टनुसार उत्तराखंडच्या भगवानपूरमध्ये असलेल्या भोले बाबा ऑर्गॅनिक डेअरीने पाच वर्षात तिरुपती मंदिराला तब्बल अडुसष्ट लाख किलो भेसळयुक्त देशी तूप पुरवलं. या तुपाची किंमत जवळपास अडीचशे कोटी रुपये इतकी होती. ज्याचं नाव ऑर्गॅनिक होतं ते प्रत्यक्षात केमिकल्सनी बनलेलं होतं. मोनोडायग्लिसराइड्स आणि ॲसिटिक ॲसिड ॲस्टरसारखे केमिकल या तुपात वापरण्यात आले होते. या घोटाळ्याचे प्रमुख आरोपी कोमिल जैन आणि विपिन जैन हे आहेत. त्यांनी दूध खरेदीचे खोटे रेकॉर्ड तयार केले आणि जेव्हा त्यांनी डेअरी दोन हजार बावीसमध्ये ब्लॅकलिस्ट झाली तेव्हा त्यांनी इतर नावांनी Vaishnavi dairy, Malganga dairy, A R dairy foods या कंपन्यांच्या माध्यमातून तोच घोटाळा सुरू ठेवला. जुलै दोन हजार तेवीसमध्ये मंदिर प्रशासनाने जे चार टँकर तूप नाकारले त्यात प्राण्यांच्या चरबीचा समावेश होता. तेच तूप या आरोपींनी पुन्हा लेबल बदलून मंदिराला पाठवलं. F S S A I आणि सी बी आयच्या तपासात हे स्पष्ट झालं की हे तूप तमिळनाडूतील दिंडीगुल येथील डेअरीत पुन्हा प्रोसेस करून तिरुपती मंदिराला पुरवलं गेलं आणि तेच तूप भगवान व्यंकटेश्वराच्या लाडूत प्रसादात वापरलं गेलं. मित्रांनो, हा केवळ आर्थिक घोटाळा नाही तर भक्तांच्या श्रद्धेचा अपमान आहे. तिरुपतीचे लाडू म्हणजे देशभरातील कोट्यावधी भक्तांसाठी श्रद्धेचे प्रतीक आहे आणि त्यात झालेली भेसळ म्हणजे भक्तांच्या मनावरचा खोल आघात आहे. या प्रकरणाची गंभीरता पाहता सर्वोच्च न्यायालयाने स्वतः हस्तक्षेप करून एस आय टी तपासाचे आदेश दिले आहेत. कोर्टानं स्पष्ट सांगितलं, ही केवळ तपासणी नव्हे, ही श्रद्धेची कसोटी आहे. प्रकरणात कोणताही राजकीय तमाशा होऊ नये. सद्यस्थितीला Tirumala Tirupati Devsthanam प्रशासनानं असं सांगितलं आहे की आता श्रीवारी लाडू पूर्णपणे शुद्ध आणि पवित्र आहे. आम्ही याची शुद्धता राखण्यासाठी कटिबद्ध आहोत. मित्रांनो, भक्ती म्हणजे आंधळेपणा नव्हे.
ही श्रद्धेवर आधारित सत्य आहे. पण जेव्हा श्रद्धेलाच व्यापाराचं रूप दिलं जातं, तेव्हा समाजाने डोळे उघडे ठेवणे गरजेचे आहे. देवावरची आपली आस्था कायम राहो, पण अन्याय करणाऱ्यांना योग्य शिक्षा मिळो, हीच प्रार्थना. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि VICHAR VARTUL चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.